हॅलो.
हा बोल की.
भाऊ, तुझं फिजिकल होतं का आज?
हो.
भाऊ, मग अ, तुझी झाली का रनिंग?
नाही नाही, चालू आहे.
पहिला पहिला बॅच कधी चालू झालाय?
प्रोसेस चालू. त्यांना नाही बाहेर ते नेले त्यांना बायोमेट्रिक चालू आहे तिकडचं नाही रे मग.
म्हणजे तुम्हाला बायोमॅट्रिक दुसरीकडे आणि रनिंग दुसरीकडे चालू आहे का?
हो.
बरं बरं. अजून किती मुलं आलेत आज हजर?
हा, हजार बाराशे.
हजार बाराशे मुलं आहेत का?
हो.
बर बर बर. मग आणि अ, म्हणजे असं बायोमेट्रिक झाल्या लगेच रनिंगला घेत आहेत का?
हा.
बायोमॅट्रिक झाल्या झाल्या लगेच रनिंगला नेत आहेत का म्हणलं?
काय माहित, मी आणि बायोमेट्रिकला गेलेलो नाही, इकडंच चालू आहे, रोल नंबर नुसार आहे.
रोल नंबर नुसार चालू आहे का बायोमॅट्रिक पण?
हो हो.
बर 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 बर. आणि साहेब, मग कालचे मुलं भेटले असतील की, म्हणजे कसे आहे रनिंग, काय नाही, मेडिकल वगैरे कसं घेतात म्हणजे डेट?
नाही रे, नाही भेटलं कोण.
बर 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 बर. ओपनच आहे ना तू पण?
हा.
बर बर बर. हजार बाराशे मुलं आहेत का फक्त?
हो.
हो हो. अजून तू म्हणजे बायोमेट्रिक पण नाही लागला?
काय बोलतो?
बायोमॅट्रिकच्या लाईनीत पण नाही लागला का म्हणलं, आता दहा वाजले की.
नाही ना, हम्म चालू आहे बाबा, पुढंच पोर आहेत ते, रोल नंबर नको करते.
हा, मग अरे मग आता दहा वाजले, पळणार कधी मग अकरा बाराला?
हा, नाही जास्त होय, दोन तीन.
दोन तीन म्हणजे तिथं पाऊस वगैरे नाही का आता माझ्या इकडे?
चालू आहे चालू आहे.
पाऊस चालू आहे का?
हा.
बर बर. म्हणजे पावसात पाऊस आला तरी पण पळवत नाही पावसात?
काय माहित आता, तिकडे गेल्या समजत.
बर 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 बर. भाऊ, अपडेट भेटली तर मला कळव बरं का.
चालते. हो हो, चालते.
चालतंय.